गुड मॉर्निंग सगळ्यांना. लवकर live येण्याचं कारण आहे उजडले पेडगाव मैदानात. आपण पेडगाव मैदानात आहोत मित्रांनो. चला पटपट live आहे मित्रांनो. अं, मस्त अशी सुंदर सकाळ झाली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. live याचं कारण असं आहे की सर्वच नदी बऱ्यापैकी दाखल झालेत मैदानात. सगळ्यांना उत्सुकता लागली आता कोण कुठे आले. आता हळूहळू सगळं मैदानच फुल झालं मित्रांनो.
आज आपण आलो आहोत या बैलगाडी
तर चला पटपट live आहे मित्रांनो.
पंढरपूर जातं का पेडगावकरांचं मोठं हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरीचं मैदान पेडगाव.
मित्रांनो बघू शकता मस्त असा सूर्योदय झालेला आहे. गाड्या पण येत आहेत, सर्वजण यायला लागलेले आहेत. पाऊस पाऊस नाहीये मित्रा, एपी पाऊस नाहीये. चला पटपट लागलाय मित्रांनो. अं, मोठं मित्रांनो मैदान आहे. जय श्रीराम सगळ्यांना, जय श्रीराम सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग. विजय लोखंडे, जय श्रीराम. हम्म, बघू शकता आपण नंदी आता दाखल झाले आहेत मित्रांनो. हम्म, दीपक वाघमोडे, जय श्रीराम, धन्यवाद. बघू शकता पेडगावमध्ये नंदी सगळे आलेले आहेत. हळूहळू सर्व नंदी यायला लागले. राम राम इंद्रजित पवार, राम राम. ए पी मुंबईवरून धन्यवाद. बघू शकता आपण. अं, चला पटपट लागला मित्रांनो. बघू शकता आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्व नंदी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इकडे बघू शकता खूप लांबून नंदी आलेत, बघू शकता आपण. अं, बघू शकता आपण खूप लांबून नंदी आलेले आहेत. राम राम सगळ्यांना, राम राम. संतोष राम राम.
बघू शकता आपण अ, चंद्र पण दिसतोय मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही. शुभ सकाळ किरण शिरतोडे, शुभ सकाळ. अ, बघू शकता नंदी कुठले कुठले आले ते आपण. अ, नंदी पण आलाय. भवानी भवानी सुद्धा आलाय मित्रांनो. पेडगाव हिंदकेसरी मैदान. अ, खऱ्या अर्थानं खूप लांबून सारे नंदी आलेले आहेत. अ, संतोष शीतकल धन्यवाद. अ, चला पटपट लायला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अ, खऱ्या अर्थानं आजची अ, आजचा दिवस हा अ, हिंदकेसरी मैदानाचा दिवस आहे. चला लायला मित्रांनो, बघू शकता आपण अ, खूप सारे नंदी यायला लागलेले आहेत. हम्म. खऱ्या अर्थानं हो शंभर टक्के. अ, किरण शिरतोडे आहेत आज मैदान शंभर टक्के. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खऱ्या अर्थानं उजेड झालेला आहे मित्रांनो. गुड मॉर्निंग शरद मंडले, बघू शकता आपण. अ, लांबून लांबून नंदी आलेले आहेत मित्रांनो. हम्म, पहाट झालेली आहे बघा मित्रांनो. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. नाशिक.
नाशिकवरून आलाय. कधी निघाला होता काय?
मी सक काल फलटणला आलो होतो, रात्री आलो इथं.
बर, कोणकोणते नंदी आणलेत?
नखरे.
नखरे आणि
अं, चेतक सर्किट आहे मलवडीचा.
बर, जोडी पळणार आहे का?
नाही, हिला बा बाबर गोटा कात्रजचा बाहेर आहे.
बरं बरं. तर मित्रांनो नाशिकवरून जोडी आली मित्रांनो, बघू शकता. दा शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्याला.
धन्यवाद.
तर अं, बघू शकता हे नंदी आज ह्या मैदानात उपस्थित दाखल झालेले आहेत. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे good morning Vitthal Chavan, Sandeep good morning.
बाहेर निघाले.
बघू शकता मित्रांनो, शुभ सकाळ विठ्ठल चव्हाण, शुभ सकाळ.
आलाय तो.
हम्म, बघूया कोणकोणते आलेत नंदी अजून ते. हे बघू शकता लांबून नंदी आले आहेत. सर्वांना शुभ सकाळ. खऱ्या अर्थानं आज सर्वांचा कस लागणार आहे मित्रांनो इथं बघू शकता. हा, जय श्रीराम, जय श्रीराम सगळ्यांना. हे मित्रांनो बघू शकता नंदी आलेले आहेत ते. हम्म, अं, राजा नाही आला अजून मित्रा. आज अं, सर्व नंदी येणार आहेत मित्रांनो. जे लांबून आले ते दाखवायचा प्रयत्न करतोय आपण. जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना. नासिर शेख हाय. दादा नमस्कार, कुठून आलाय आपण?
सावळवरून आलोय.
कुठं कुठं आलं?
सावळपार बारामती.
बारामती. कधी आलाय?
रात्री आलोय.
रात्री आलाय. फाटी बघितली?
फाटी अजून नाही बघितली, आता उठलोय.
बर. कोणते नंदी आणलेत?
तर सुंदर आहे ही वादळ, शार्दूल, रावडी.
सुंदर, वादळ, रावडी. आज जोडी पळणार आहेत काय?
हात पण आहे.
बरं, किती गट आहे?
मग गट आहे की आठ आहे थोडा.
अठ्ठावीस गट आहे. शुभेच्छा, शुभेच्छा. तर मित्रांनो बघू शकता आपण खऱ्या अर्थानं सर्व लांबून नंदी आलेले आहेत. संभाजीनगर वगैरे उत्तम नंदी आलेले आहेत. हम्म. अं, बघू शकता हे सर्व मित्रांनो नंदी आहेत ना, जे लांबून आले आहेत, जे की रात्री मुक्कामी होते. आणि हे बघू शकता आपण, बघू शकता आपण नंदी. अं, चला पटपट लायला मित्रांनो.
गट भरपूर लांब आहे मित्रांनो.
गुड मॉर्निंग सूरज बाबर. तर मित्रांनो चला पटपट लायला मित्रांनो. फाटी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. फाटी सुंदर अशा फाट्या आहेत, बघू शकता. Good morning Nasir Shaikh, good morning सगळ्यांना.
हम्म. खऱ्या अर्थानं आज मित्रांनो अतिशय सुंदर असं मैदान होणार आहे. अं, सातारा पेडगाव का? हो, नाही पाऊस नाहीये, पाऊस नाही मित्रा, बघू शकता पाऊस नाहीये मित्रांनो. छानसं मैदान असं भरलेलं आहे. इकडं टेकडी बघू शकता आपण. सकाळी माणसाने नंबर लावला इथं. अं, मकरंद मडेकर. चला पटपट लावला मित्रांनो. वॉचिंग कमी आहेत ना, जास्त आहे? काहीच नाही, माझे पण कमी आले. तर मित्रांनो बघू शकता. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. खऱ्या अर्थानं आज जे मैदान होणार आहे छानरित्या असं पार पडणार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. Good morning Devdas Halvankar, good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. खऱ्या अर्थानं खूप लांबून मित्रांनो सर्वांना लांबून प्रेक्षक आलेले आहेत बघायला, खूप सारे बघायला आलेले आहेत.
गॅलरी बघितली तर निम्म्याच्या निम्मी गॅलरी आत्ताच भरली मित्रांनो सकाळचे. बघा, अजून मित्रांनो सहा पण वाजले नाहीत.
गॅलरी पण भरली बघा मित्रांनो,
विचार करा, एवढ्या लांबून लांबून मित्रांनो
बघू शकता आपण. गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. गॅलरी पण मित्रांनो निम्मी भरली, बघू शकता आपण.
इकडे फिरायला वगैरे जातो, त्याच्या क्रुझर, बोलेरो, भरपूर गाड्या अशी भरून फक्त मैदान बघण्यासाठी मित्रांनो इथं प्रेक्षक दाखल झाले.
अं,
इतकी गर्दी आहे.
खऱ्या अर्थानं मित्रांनो बकासूर येतोय, येतोय मित्रा, बकासूर येतोय. तर चला पटपट लायलाय मित्रांनो. अं, बघू शकता आपण मैदान असं सुंदर भरलेलं आहे. अं, गट थोड्याच वेळात चालू होतील आता लवकर.
अशा पद्धतीचे आपल्याला घरचे केले मित्रांनो पाठवून.
हम्म. बघू शकता मित्रांनो, सगळेजण यायला लागले. चला पटपट या मित्रांनो live ला. गुड मॉर्निंग, धन्यवाद अविनाश निकालजे, धन्यवाद सर्वांना. अं, शुभ सकाळ मित्रांनो. तर अं, बघू शकता मित्रांनो आपण. Good morning Pranit Pradeep Pranit, good morning सगळ्यांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, अं, आपण फाटी बघू शकता. बकासूर पण येतोय मित्रांनो, बकासूर पण येतोय. हम्म. फाटी बघू शकता आपण. हम्म. सगळी सोय आहे मित्रा. चला पटपट यायला यायला मित्रांनो. अं, फाटी बघू शकता. पल्ला मला वाटतं नऊशे फूटचा पल्ला आहे. अं, संजय आडे, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला लायला मित्रांनो पटपट चला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. मित्रांनो, बघू शकता आपण, अं, मैदान सगळं पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण मैदान भरलेलं आहे. हाय व्होल्टेज लढती होणार आहे शंभर टक्के. सूरज कदम, शंभर टक्के हाय व्होल्टेज लढती होणार आहे आज. खऱ्या अर्थानं आज अं, सर्वांचा कसपणा लागणार आहे मित्रांनो.